श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर आजचा विषय आपला आहे गुढीपाडवा, त्याविषयी सांगणार आहे. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगेल की मी टिकली जी लावलेली नाही, कारण बरेच लोक प्रश्न विचारतील परत ताई टिकली का लावली नाही किंवा काही काही गोष्टी. तर सुतक काळ चालू आहे, आमच्याकडे जी प्रथा आहे की टिकली वगैरे लावलं जात नाही, टोपी घातली जात नाही माणसांनी आणि स्त्रियांनी टिकली लावली जात नाही. आमच्या गावाकडे जे खानदेशी असतील त्यांना माहिती ही प्रथा. त्यामुळे सुतक काळ असल्यामुळे मी टिकली लावत नाही आहे. आमच्या जवळचं सुतक आहे आम्हाला. तर आजच्या विषयाला मी सुरुवात करते आणि सांगण्याचं कारण एवढंच आहे, कारण कमेंट्स येतील परत त्यांना उत्तरं द्यायला मला थोडं हे होईल, परत सगळ्यांना उत्तर देण्यापेक्षा एक शब्द बोललेला बरा आपला व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे गुढीपाडवा येत आहे आपला 9 तारखेला, 9 एप्रिलला गुढीपाडवा येत आहे. नवीन वर्षाचं मराठी नवीन वर्ष जे आहे आपलं ते चालू होणार आहे. म्हणून सगळ्यांना सांगेल हा जो दिवस असतो त्या दिवशीच आपल्याला हे जे तोडगे बोलले जातात, केंद्राकडून आपल्याला सांगण्यात आलेले आहेत ते तोडगे केले जातात, हे गुढीपाडव्यालाच करायचे असतात. चैत्र शुद्ध प्रतिपदा जी असते त्या दिवशी आपल्याला करायचे असतात. तर आपल्याला तोडगे कोणते कोणते करायचे त्याविषयी मी माहिती सांगणार आहे. तोडग्यामध्ये हे जे तोडगे असतात ते आपल्या केंद्रामध्ये मिळून जात असतात, पण आपल्या केंद्रात जर म्हणजे जवळ अवेलेबल असेल किंवा नसेल तर आपण त्यांच्यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तू, समजा केंद्र नसेल तर बाहेरून आपण किराणा दुकान असू द्यात किंवा मग आपलं आयुर्वेदिक काही वस्तू असतील तर ते आपण टाकू शकतो. म्हणून हा व्हिडिओ मी आधी बनवत आहे आता, कारण आपल्याला ते अवेलेबल व्हायला पाहिजे तुमच्यापर्यंत, असं माझा एक टार्गेट राहील. तर तुम्हाला आधी एक तोडगा आहे तो आधी जो मेन दरवाजा आहे आपला फ्रंटचा, म्हणजे जो मुख्य दरवाजा तो सांगते, नंतर किचनचा किंवा आपण जो ईशान्य कोपऱ्याला लावत असतो किचनच्या किंवा देवघराच्या तो नंतर सांगते. तर सगळ्यात आधी बघा ही अशी पोटली मिळेल तुम्हाला केंद्रामध्ये. तर या पोटलीमध्ये आपल्याला काय टाकायचं आहे हे बघा, वडाच्या झाडाची 3 इंच लांबीची मुळी टाकायची. वडाचं झाड जे असतं आता हे केंद्रात मिळून जाईल, ठीक आहे. ही पोटली मिळेल तुम्हाला तर केंद्रात मिळेल तर अतिउत्तम, नाही मिळाली तर मग तुम्हाला सांगेल की आपल्या घराजवळ जर वडाचं झाड असेल तिथे जा, तिथून वडाच्या झाडाची मुळी बोलते मी, मुळी आणायची, 3 इंच लांबीची आणायची आहे. आणि त्याच्यामध्ये रंगारी हिरडा, आता रंगारी हिरडा हा बऱ्याच किराणा दुकानात तपास करा किंवा मसाल्याच्या पदार्थांमध्ये कुठे असेल बघा, आयुर्वेदिकच्या याच्यात मिळेल तर अति म्हणजे शोध लावायचा आहे आपण. जर तुम्हाला पोटली नाही मिळाली तर रंगारी हिरडा जो असतो हा घ्यायचा आहे. तर ह्या दोघी वस्तू घेऊन आपल्याला अशी लाल कपड्यामध्ये पोटली बनवायची आहे, ठीक आहे. आता याच्यात आहे पोटलीच बांधलेली आहे, तर लाल कपड्यामध्ये पोटली बनवायची आहे. पोटली बनवल्यानंतर ही आपल्या जो कुटुंब प्रमुख असेल, आपल्या घरातला जो मेन माणूस असेल तो जर घरी असेल त्या दिवशी, आता बऱ्याच लोकांचे जे मेन प्रमुख असतात ते घरीच असतात, पण समजा आमच्यासारखं पोलिसांची ड्युटी असेल, आता माझ्या मिस्टर मेन आहेत पण त्यांची पोलिसांची ड्युटी असल्या कारणाने ते नसतात, मग स्त्रियांनी पण केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. म्हणजे मनात शंका नका घ्या, तर प्रमुख माणूस नसला तर कोणी करायची सेवा, त्या प्रश्न परत मला येतील म्हणून सांगते तुम्हाला. तर बायकांनीही केली तरीही चालेल, तर पण मेन पुरुष जर असला घरी कुटुंब प्रमुख त्याने उजव्या हातात घ्यायची. सगळ्यांनी आपण बसायचं आहे, घरातले जेवढे व्यक्ती आहेत त्यांनी देवघरासमोर बसा. उजव्या हातात ही पोटली घ्यायची आहे आपल्याला आणि पोटली घेतल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा सगळ्यांनी जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ असा एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर एका पाटावर हे ठेवून द्यायचं आहे पोटली. मंत्र जप केल्यानंतर पाटावर ठेवल्यानंतर आपल्याला या वस्तूंना या पोटलीची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. धूप दीप दाखवायचा आहे. पंचोपचार पूजा म्हणजे धूप दीप हळदी कुंकू या प्रकारे त्याला पंचोपचार पूजा करायची आहे आपल्याला. आणि ही पोटली जी आहे ती आपल्या प्रवेश द्वार जे असतं, चौपट असते बघा, मधल्या बाजूला आपल्या घरातून घरातल्या बाजूला एक खिळा ठोकायचा आहे आणि तिथे टांगायची ही पोटली. आता ही पोटली कोणत्या दिशेला टांगायची बऱ्याच महिलांचा प्रश्न येईल. तर आपण बाहेर जातो, घरातून जेव्हा बाहेर जात असतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला शक्य झालं तर, नाहीतर कुठल्याही बाजूला आपण टांगली तरीही चालेल, लावली तरीही चालेल, पण आपण जात असतो तेव्हा आपण घराच्या बाहेर निघतो तेव्हा उजव्या बाजूला आणि घरात येत असतो तेव्हा डाव्या बाजूला, किंवा तिथे जागा नसेलच तुमच्या घरी तर सांगेल तुम्ही ज्या आपल्या डाव्या बाजूला लावली तरीही चालेल, घरातून म्हणजे कुठलीही दिशा घेतली तरीही चालेल. फक्त जी मेन दरवाजाची चौपट आहे आपली, त्या चौपटीला खिळा ठोकून आपल्याला ही पोटली टांगायची. कारण घरात येणाऱ्या ज्या वाईट नकारात्मक गोष्टी असतात सगळ्या काही तिथे संपत असतात. जी चौपट असते त्याच्यातच उंबरठा असतो ना आपला, तिथे संपतात, म्हणून आत प्रवेश करत नाही वाईट बाधा ज्या असतात त्या. आता दुसरी मी तुम्हाला सांगेल, ही एक पोटली अशी, ही पण केंद्रात मिळते आपल्या केंद्रामध्ये. अशी पोटली किंवा जशी लाल ही पोटली अशी पिवळी पण मिळत असते, पण अशी पण मिळते. तर ही पोटली आपल्याला किचनमध्ये ईशान्य बाजूला, किचनच्या ईशान्य बाजूला खिळा टोकायचा तिथे लावायची, किंवा आपल्या देवघराच्या ईशान्य कोपऱ्याला लावली तरीही चालेल, पण किचनच्या लावली तरीही चालेल. आता ही पोटली धनधान्य समृद्धीकारक तोडगा बोललं जातं. ह्या पोटलीला काय बोललं जातं? धनधान्य. कारण याच्यात जे धनधान्य आपण टाकणार आहेत ते मी तुम्हाला सांगते कुठल्या कुठल्या वस्तू आहेत. आता हा केंद्रामध्ये निदान मला असं वाटतं मागच्या वर्षी 35 एक रुपये किंमत असेल याची, आता 5-10 रुपये वाढत असतात प्रत्येक वर्षी. तर केंद्रामध्ये पण ही पोटली तुम्हाला मिळून जाईल. हा तोडगा जो येतो धनधान्य समृद्धीकारक तोडगा बोलायचं, ते देऊन देतील. नाव लक्षात घ्या व्यवस्थित आणि मग तुम्हाला मिळून जाईल. या तोडग्याचा प्रयोग जो असतो तो गुढीपाडव्याला केला जातो. ठीक आहे. या तोडग्यामध्ये काय काय वस्तू आहेत मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला तोडगा अवेलेबल नाही झाला हा केंद्रामध्ये, तर तुम्ही बाहेरून देखील या वस्तू घेऊ शकतात, म्हणून वही पेन घ्या आणि लिहू शकतात तुम्ही. हा जो हा तोडगा बोलला जातो, या तोडग्यामध्ये बघा आता पिवळा कापड आपल्याला लागेलच पोटली बांधायला. नंतर तांब्याचा एक गोल तुकडा लागेल, तांब्याचा एक गोल तुकडा लागेल. तांब्याची छोटीशी पादुका मिळतात बघा, त्या लागतील. एक अखंड हळकुंड, रंगारी हिरडा, जाड मीठ, थोडेसे नागकेशर, 1.25 रुपया व घरातील एक मूठ गहू इत्यादी. घरातील आपले जे गहू असतात ते टाकू शकतो. इत्यादी सामान नवीन पिवळ्या पिशवीत टाकावे किंवा अशी पिशवी छोटी किंवा मग अशी पोटली बांधायची नव्या कोऱ्या कपड्यामध्ये पिवळ्या. नंतर त्या साहित्याची पंचोपचार पूजा करायची. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं, एका पाटावर ठेवायची, पंचोपचार पूजा करावी. नंतर उजव्या हातात, आपल्या उजव्या हातात ही पिशवी घ्यायची आहे. उजव्या हातात पिशवी घेऊन श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. ठीक आहे, उजव्या हातात घेऊन 11 माळी जप करायचा आहे आणि 11 वेळा कालभैरवाष्टक सेवा करायची. नंतर आपण पोटली खाली पाटावर ठेवायची, नाम म्हणजे जप झाल्यानंतर आणि कालभैरवाष्टक 11 वेळा झाल्यानंतर पाटावर ठेवायची. त्यानंतर गुंगुळाचा धूप जो आहे, गुग्गुळ धूप हा देखील आपल्या केंद्रामध्ये मिळून जातो, तो धूप घ्यायचा. म्हणजे हा खूप असा धूप जो आहे ना तो सात्विक आहे, त्याच्यात सात्विक लहरी असतात म्हणून ते सांगितलं गेलेलं आहे तोडग्यामध्ये. तर तो धूप दाखवायचा आहे आणि स्वयंपाकघराच्या किंवा देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात ही पिशवी जी आहे ही आपण टांगायची आहे. खिळा ठोकून घ्या, तिथे आपण ही पोटली बांधू शकतो. या पद्धतीने आपल्याला हा तोडगा करायचा आहे. आता जुनी जी पोटली असेल तुमची, आता किचनमध्ये आणि आपल्या दरवाजाची, ह्या दोघी जे पोटल्या सांगितल्या किंवा हे जे मी सांगितलं तुम्हाला, ठीक आहे, ह्या ज्या सांगितल्या दोघीही विसर्जन करायच्या आहेत. पाण्यात मागच्या वर्षी ज्या असतील, जर करत असणार तुम्ही नेहमी, मागच्या वर्षी मी सांगितलं होतं त्या प्रकारेच ह्या ज्या आहेत हे वाहत्या पाण्यात विसर्जन करा. आता ह्या वर्षी नवीन आपण लावायचं आहे. या प्रकारे या पोटली बनवायच्या आहेत आणि ह्या आपल्या दोघी पण आपल्या घरात लावायचं आहे. सुख समृद्धी धनधान्य जे असतात त्यांची शांती लागत असते आणि हा एकच मुहूर्त असा असतो गुढीपाडव्याचा की त्या दिवशी आपल्याला सेवा करायची असतात. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न येईल की ताई सुतक आहे, विटाळ आहे, ते आहे, तर मग आम्ही त्या दिवशी करू शकत नाही, तर केव्हा करायचं? तर हा जो तोडगा आहे ना, हा तोडगा आपण कुठल्याही बुधवारी करू शकतो. हे केंद्रातून माहिती आहे, त्याच्यात दिलेलं आहे की हा तोडगा जो असतो हा जर आपण आणून ठेवला किंवा आत्ता अवेलेबल असेल तर आणून ठेवा, आणि समजा अचानक काहीतरी आलं आणि आपण गुढीपाडव्याला सेवा रुजू नाही झाली तर बुधवारच्या दिवशी कुठलाही येणारा बुधवार घ्या, त्या दिवशी आपण ही सेवा करू शकतो. किंवा मग ही जी पोटली आहे ही कुठल्याही शुभ दिवशी आपण लावू शकतो आपल्या दरवाजाला. या प्रकारे आपण करू शकतो सुतक विटाळ सगळं गेल्यानंतर. तर अशा प्रकारे हे दोन तोडगे तर आपल्या घरात नक्कीच करा असं सांगेल गुढीपाडव्याच्या दिवशी. आणि असं आपल्या घरात सुख समृद्धी जी असते ती नांदत असते, आपल्या घरात नजरबाधा जे असतात ते काही सगळे विघ्न दूर होत असतात.
सामान नसेल तर नक्कीच अवेलेबल करून घ्या. म्हणूनच हा व्हिडिओ मी जरा लवकर टाकते आणि तुमच्यापर्यंत माहितीही मिळेल असं मला वाटतं. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.